स्वप्नातही वाटलं नव्हतं. दादांच्या मी म्हणेन सानिध्यात माझे पती लहानपणापासूनच होते, कायम त्यांना लहानपणापासून बघत आलेले आहेत आणि कुठेतरी त्यांचं त्यांच्या विषयी जे ॲडमिरेशन होतं त्याच्यात ते घडत गेले. दादांचे अनेक गुण त्यांनी संपादन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच हिशोबातून ते काम करत आले. माझा आणि दादांचा खरं तर पहिली भेट ही दोन हजार बारा साली झाली. एक मला आठवतं, आम्ही बारामतीला जेव्हा दिवाळीचा पाडवा असायचो तेव्हा मी पहिल्यांदा आमचं कुटुंब म्हणजे दादांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला गेलो आणि आम्हाला दोघांना म्हणजे त्याच वर्षी लग्न झालेलं होतं आणि आम्हाला दोघांना दादांनी बघितलं आणि अगदी हसून म्हणाले, अरे अमिताभ जया भादुरी आली. खरंच म्हणजे नेहमी याच्या आधी दादांबद्दल ऐकत आलेलो होतो की खूप स्ट्रिक्ट आहेत ते, पण आतून तितकाच त्यांचा स्वभाव मृदू आहे. आणि ह्या चौदा वर्षांमध्ये त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना असंख्य अशा घटना घडल्या की ह्या गोष्टीची खरीच जाणीव झाली की ज्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत आहोत तो किती म्हणजे सर्वोच्च आहे. आज अनेकदा सकाळी आम्ही, मला अजून आठवतं, नागपूरचं अधिवेशन होतं आणि माझं काम होतं दादांकडे आणि मला पहाटे सहाची वेळ दिलेली दादांनी आणि मी माझ्या पतीला म्हटलं, हो एवढ्या सकाळी? मला म्हणतात, हो तू साडेपाचलाच पोच. आणि मी जेव्हा साडेपाचला तिथे गेले तेव्हाही तिथे असंख्य लोक थांबलेली होती, अपॉइंटमेंट त्यांचे जे होते. इतक्या सकाळी इतक्या लवकर आपल्या दिनचर्येला सुरुवात करणारे असे फार कमी नेते आहेत. नेहमीच आपल्या कुठलीही प्रकल्प असेल किंवा कुठल्याही गोष्टी असेल ह्याची स्वतः ऑन साईट जाऊन पाहणी करणं फार कमी जण हे करतात. जेव्हा आम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या ऑफिसचं उद्घाटन होतं पुण्याला, दादा स्वतः आलेले त्या उद्घाटनाला आणि रिबीन कापून आम्ही आतमध्ये गेलो तर डायरेक्ट खुर्चीवरती जाऊन म्हणजे डायरेक्ट बसण्याच्या आधी त्यांनी पूर्ण ऑफिसची पाहणी केली, दहा प्रश्न विचारले, पुढे जो स्टाफ असेल त्याची काय सोय आहे, वॉशरूम पर्यंत, म्हणजे प्रत्येक गोष्टीची अगदी बारकाईने त्यांनी बघितलं, बारकाईने चौकशी केली. इतक्या बारकाईने लक्ष देणारा नेता आज आपण गमावला. प्रशासनावरची त्यांची पकड ही काही मी वेगळं सांगायला नको, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. प्रत्येक काम आतापर्यंत असंख्य कामं आम्ही दादांकडे घेऊन गेलो आणि एका फोनवरती किंवा तातडीने तिथल्या तिथे त्या कामाचा तुकडा पाडण्याची जी त्यांची सवय, त्याच्यामुळे म्हणजे मी म्हणेन की कार्यकर्ता कुठल्याही असू देत, कुठल्याही पक्षाचा असू देत, पण त्यांना काम करणारा कार्यकर्ता आवडायचा.
खरं तर दादांबद्दल बोलू तितके शब्द कमी आहेत, मन अगदी भरून येतं. असा नेता परत होणार नाही, असा लोकनेता आज ज्या नेत्याच्या जाण्याने अख्खं महाराष्ट्र रडलं, असा नेता परत होणार नाही. मगाशी हर्षालीताई बोलल्या, खरंच आम्ही नगरसेविका म्हणून निवडून आलो आणि दादांची भेट घ्यायला गेलो. आम्ही तिघी निवडून आलो आणि ताई तेव्हा तुमचाही विषय निघाला की मी दादांना म्हणाले की आमच्या नगराध्यक्षा पण एक महिलाच आहे, तर आपल्या राष्ट्रवादीच्या तीन नगर तीन मी म्हणेन उमेदवार निवडून येण्यापेक्षा महिला निवडून आल्या याचा आनंद त्यांना खूप होता. बदलापूरच्या अनेक गोष्टी तेव्हा त्यांनी आमच्याशी सविस्तर चर्चा केली. आणि मी म्हणे ह्या शनिवारी मी दादांकडे एक काम घेऊन गेलेले. इतक्या वर्षांमध्ये कधी मला निवांत दादांची इतकी वेळ भेटली नसेल जेवढी त्या शनिवारी मला भेटली. ती आठवण आयुष्यभर माझ्या स्मृतीमध्ये राहील. अतिशय आपुलकीने त्यांनी चौकशी केली, बदलापूरचे अनेक प्रश्नांबद्दल त्यांनी चौकशी केली. आणि शेवटचं त्यांचं आम्हा तिघींना तेव्हा एकच वाक्य होतं जाता जाता की जनसामान्य लोकांची तुम्ही कामं करा, लोकांची कामं करा, लोकांच्या मध्ये जाऊन त्यांची कामं करा. आम्ही म्हटलं हो दादा. असा मार्गदर्शन देणारा नेता आज आमच्यातून गेला. खरंच त्यांची उणीव कधीच भरून निघणार नाही. आणि एक नेत्याच्या पलीकडे जाऊन आम्हाला आमच्यासाठी तो आमच्या कुटुंबाचा एक भाग होता. आमच्या कुटुंबाचा एक सदस्य गमावल्याचं दुःख आज आमच्यावरती आहे, त्यातूनही आम्ही उभारू. दादांवरती प्रेम करणारे जेवढे कार्यकर्ते आहेत, जेवढे आहेत सगळ्याच पक्षातले, मला वाटतं आपल्या कार्यातून, आपल्या चांगल्या कृतीतूनच आपण त्यांना श्रद्धांजली देऊ. आज पवार कुटुंबावरती एवढं दुःख कोसळलं आहे, मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना त्या दुःखातून बाहेर पडण्याचं बळ हे देवाने त्यांना द्यावं. जास्त मी बोलू शकणार नाही, पण जाता जाता दादांचं जे एक शेवटचं भाषण होतं, मला वाटतं तीन चार दिवसाआधी आपण बऱ्याच जणांनी ते ऐकलं असेल, ते एकदा मी नक्की त्याच्या काही ओळी मी वाचून दाखवेन.